नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती अमरावती, आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आहे मित्रांनो 130 क्विंटलची, कमीत कमी दर 5500, सर्वसाधारण दर 6250 आणि जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भद्रावती, आवक 1299 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 6685 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पारशिवनी, कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 732 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, कापूस लोकल, आवक आहे 871 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7180 रुपये, कमीत कमी दर 6830 रुपये आणि सर्वसाधारण दर 6920 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, आवक आहे 146 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7202 रुपये, कमीत कमी दर 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर 6976 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, आवक 777 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 5500 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक 5207 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक 2348 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर काटोल, नागपूर जिल्हा कापूस लोकल, आवक 311 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक 21 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 6970 रुपये, कमीत कमी दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6970.
सर्वसाधारण दर 6870 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती फुलंब्री, कापूस आहे 147 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6650, जास्तीचा दर 6800 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतर बाजार समिती सिंदी सेलू, कापूस लांब स्टेपल, आवक 2320 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7035 रुपये, कमीत कमी दर 6550 आणि सर्वसाधारण दर 6860.
तर हे होते मित्रांनो मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव.
त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा आवक 13,500 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7200, कमीत कमी दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 6625, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6675. त्यानंतर पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 9750 क्विंटलची, कमीत कमी दर 6400, जास्तीचा दर 7111.